Audio Jungle. Audio Jungle.
सावरगावपासून जवळ असलेले तीर्थ गाव श्रावण महिन्यात भाविकांनी गजबजलेले असते. गावातील हेमाडपंथी आणि निसर्गाचा अद्भुत चमत्कार असलेले शिव पार्वती मंदिर हे तीर्थगावचे आराध्य दैवत आहे. पावसाळ्यात श्रावण मास महिना येतो. गावातील तसेच आजूबाजूच्या गावचे लोक दर्शनासाठी तीर्थ या गावी येत असतात. या गावातील शिवपार्वती मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. देवगिरीचे महान यदुवंशी सम्राट यादव यांच्या काळातील स्थापत्यकला प्रधान हेमाद्री पंडित यांनी बांधलेल्या मंदिरातील स्थापत्यकला शैली दर्शन आपल्याला तीर्थ या गावातील शिवपार्वती मंदिरात दिसून येते. या मंदिरात पावसाळ्यात पाणी येते, त्यामुळे मंदिरातील मुख्य शिवालय शिवलिंग हे संपूर्ण पावसाळा पाण्यात असते. प्रकृती आणि स्थापत्य कला यांचे अलौकिक दृश्य पाहण्यासाठी लोक येथे येत असतात. श्री शिवपार्वती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बकली बुवागिरी आणि सचिव श्रीमूर्ती अप्पा मिरजगावी यांनी तीर्थगावचे सरपंच कृष्णा देवकत्ते यांनी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची व्यवस्था केलेली आहे. या मंदिर परिसरात भोजन सभागृह असून तेथे श्रावण महिन्यातील दर सोमवारी 3000 लोकांना जेवणाची व्यवस्था केली जाते.